आज आम्ही चाललेलो आहे, त्याच्यामुळे भेट काढायची चालले इकडे. अक्का काढते लिंबू आणि लिंबूच्या झाडाजवळ की नाही एवढी ती रान उठलंय. तू रस्ता करत पुढे जा, मी तुझ्या मागून येते. हे बघा इकडे लिंबू आहेत, मोठे मोठे आहेत, पण इथं रान लई आहे. ते जरासं माळ करायला पाहिजे होतं आणि मग यायला पाहिजे होतं ना. खरं कधी करायचं आणि कधी कधी काढायचे, कधी लिंबू घेऊन जायचं. एक एक बघू का तोडू का, पायाला उभं राहायचं तिथलं तेवढं, म्हणजे हे लागणार नाही, मुंग्या बिंग्या चावतील. कधी कधी पप्पा कुठलं कुठलं करतील बिचारे. उभं राहायचं जागा थोडं साफ करते. ऐक, हिला ताकद लई लागते. ते आणि मी तिथं तोडल्यानंतर मुंगी यायची. स्वच्छता मोहीम दरवर्षी आल्यानंतर पहिलं 8 दिवस तरी आमची ही सगळी स्वच्छता मोहीमच चालते आणि त्याच्यानंतर मग सुट्टी आमची या 4 दिवसावर संपते. चला उभं राहण्यापुरतं तरी जागा झाला. हात बघा लाल भडक. लिंबू आहेत, मोठे आहेत, छोटे आहेत. गेल्या वेळेला मी मला वाटते 50 एक लिंबू घेऊन गेले होते, तर ते माझ्याकडे. आणि हे लिंबू ना महिना 2 महिने जरी फ्रीजमध्ये ठेवले ना तरी काय होत नाही, त्याच्यामुळं काय चालतं. म्हणून म्हटलं ताईला लिंबू आहेत, मम्मीला काय आंबट खायला चालत नाही, त्याच्यामुळे लिंबू आमच्या असेच कोण पण घेऊन जातं. झाड रस्त्याकडेलाच एकदम झाड आहे ना, त्याच्यामुळे. कसले भारी भारी लिंबू. छोटा आहे वाला, मोठे मोठे पाहिजे, रसाळवाले पाहिजे, रसाळवाले. जेवणात डेली लिंबू लागतो त्याच्यामुळे. आणि एवढे घरचे सगळे असतावेळी विकत का आणायचे, म्हणून आम्ही इथूनच घेऊन जातो लिंबू. ते लिंबू संपेपर्यंत आणि एक फेरी होते आणि लिंबू येतात. ते ताईन बुट्टी भरली तिकडे लागलं. आहेत नाही बुट्टीत, ते काय दिसले की मला काढलीस ते.
वांगे झाड पण लावली आहे.
वांग्याची झाडं एवढ्या गर्दीत लावली नाही ह्याच्यामध्ये. वांगी लागून जरी गेली तरी समजणार नाही.
खुरपा जरा आणायला हाय का इथं जा.
खुरपा आणजो काय? कुठं हाय की ते बेड खाली ठेवलं, मी रात्री झोपता बघितलं होतं. तर या पहिला खुरपं घेऊन येऊया. मुंग्या पण आहेत.
हे बघा, मी घेऊन आले खुरप. लई लई अडचण आहे ग. एवढं सगळं काढायचं म्हटलं तर 4 दिवस जातील. देऊ तुला खुरप? राहू दे. काय तोडलीस?
तोडाय नाही, पाडलं पाणी.
पाडलीस काय? एवढे छान खुरपं घेऊन आले होते, कापशील की नाही गवत?
हम्म.
कापलं असतं खरं एका हप्त्यात व्हिडिओ फोन आहे. आई म्हणते वांग्याची झाडं कुठं आहेत ती बघा, कुठं आहेत, मला तरी दिसलंच नाही. तुला दिसलं काय? कापायला हे यायला तर पाहिजेत. ही काय सांगते आपलं. आका गेल्याला पण सगळं पेटवलं होतं की नाही, तिथं रानच उगवलं नाही. स्वच्छ आहे तिथलं स्वच्छ करतो मी. झालं बघा, मला उभं राहायचं जागा तेवढं मी साफ करून घेते.
तेवढं लांब कशाला चाललं?
मग तिथं मुंग्या आहेत, तिथं जरासं मुंग्या नाहीत म्हणून तू लिंबू काढापर्यंत मी इथलं साफ करतो. हे बघा, इकडे मी एवढं साफ केलं, एकाकडे ना इकडून इथंपर्यंत साफ केलं. आणि अजून इकडे आतमध्ये आकडी आहे. लिंबाची बुट्टी भरली ना, हा दे इकडे वतून येते. दे, जिथं नको तिथं मी साफ केले.
इकडं पुढं.
थांबा, अगं पडला, थांब, हे वतून येतो, थांब. हे बघा, लिंबू घ्या लिंबू. खुरपं पण ठेवून येऊ. एवढे सारे लिंबू काढलेत, अजून काढायचे आहेत. कोणाकोणाला पाहिजे लिंबू सांगा, पाठवून देते. तर ना हा हा अरे पडू नको. इथं ना ह्याच्यावरती नाही, ह्याच्या एका हातात फोन आहे आणि एका हातात लिंबू कसं मी वतणार. खुरपं पण ठेवलं इकडे एका बाजूला. तर ना एक मिनटं थांबा, लिंबू पहिला ह्याच्यामध्ये ओतून घेते. हां झाली, चलो अजून घेऊन येऊया. हे घे बुट्टी घे, तिथं लिंबू पडले होते, घेतलीस?
नाही.
बुट्टी नको?
ती झाड
कुठे?
पडलेला मग.
कुठं पडला तो? मला दिसे ना. नाही इथं. हाय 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 हाय. हो बघा, माझ्याकडनं असा पडला. तिकडे कुठं जातोस तू बाबा? बस बाई, ते रानाचा वास यायला माझ्या हाताला. खुरपं ठेवलं मी. हे एवढं साफ केलं इथला जागा हा साफ करून घेतला. जिथं तिथं काय उपयोगाचच नाही तिथं मी साफ करून घेतलं. इकडचं सगळं काढायला पाहिजे होतं, ते राहायला. अक्कल लई ऊन लागायला लागले.